राष्ट्रीय प्रजनन जागरूकता सप्ताहानिमित्त सिद्धगिरी जननी आयव्हीएफ सेंटर व कोल्हापूर मनपाचा संयुक्त उपक्रम. सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये गरजू जोडप्यांसाठी मोफत आयव्हीएफ शिबिर. राष्ट्रीय वंध्यत्व निवारण जागरूकता सप्ताहानिमित्त कोल्हापूर महानगरपालिका व सिद्धगिरी जननी IVF test tube baby centre यांच्या संयुक्त विद्यमानाने गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सावित्रीबाई फुले रुग्णालय येथे शिबिराचे उद्घाटन संपन्न होणार असल्याची माहिती कोल्हापूर महानगरपालिका येथे आयोजित पत्रकार परिषदेत सिद्धगिरी जननीच्या प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, आपला भारत देश आज 1.45 अब्ज लोकसंख्येचा असून भारताचा प्रजनन दर सतत घसरत आहे. ही बाब चिंतेची आहे. भारताचा प्रजनन दर 1950मध्ये 6.18 होता, तो 2021मध्ये 1.9पर्यंत खाली गेला. देशातील अंदाजे 10 ते 12% जोडप्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतो आहे. सुमारे 27.5 दशलक्ष जोडप्यांना प्रजनन समस्यांचा त्रास आहे. प्रजनन दर कमी होण्यामागील काही महत्त्वाची कारणे आहेत, ती म्हणजे विवाह आणि पालकत्वात होणारा विलंब, जीवनशैलीतील बदल, मानसिक आरोग्य, ताणतणाव, पर्यावरणीय विषारी घटक, वैद्यकीय अडचणी जसे की पीसीओएस, कमी एएमएच, हार्मोनल असंतुलन. दर पाचपैकी एक विवाहात प्रजनन समस्या असते, हे आकडेवारीतून स्पष्ट होते. सिद्धगिरी जननी सेंटरमध्ये आयव्हीएफ, आयसीएसआय यासारख्या अत्याधुनिक उपचार पद्धतीबरोबरच आयुर्वेदिक उपचाराची सांगड घालण्यात आली आहे. त्यामुळे अनेक जोडप्यांना त्यांच्या स्वप्नातील मूल मिळवण्यास मदत झाली आहे. 39 ते 44 वयोगटातील महिलांनाही येथे गर्भधारणा झाल्याची यशोगाथा आहे. याचा लाभ कोल्हापूर परिसरातील सर्व गरजू जोडप्यांनी घ्यावा, असे आवाहन यावेळी मुख्य प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केले. यावेळी प्रास्ताविक करताना विवेक सिद्ध म्हणाले, संपूर्ण पारदर्शकता, तांत्रिक प्रगती व समर्पित सेवा या तत्वावर सिद्धगिरी जननी कार्यरत आहे. परमपूज्य स्वामीजींच्या आशीर्वादाने हे कार्य अधिक प्रभावीपणे सुरू आहे. या आठवड्यातील शिबिराचा लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील अधिकाधिक जोडप्यांनी घ्यावा व ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी. या पत्रकार परिषदेस कोल्हापूर महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेश सूर्यवंशी, सिद्धगिरी जननीचे अनुराधा शिंदे, अमित गावडे, कुमार चव्हाण, पुनीत मुचंडी, अमोल गराडे उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.